हाय नमस्कार फ्रेंड्स, जय बाळूमामा, जय श्रीराम. आपण पाहत आहात यूट्यूब चॅनेल शंकर महाराज जाधव. तर आपण काय करत आहोत, तर रोजच्या जेवणातलं उपयोगी असणारं कोणतंही आमटी असो, भाजी असो, कालवण असो, कोरड्यास असो, काही बनवायचं म्हणलं तर पहिल्यांदा चटणी लागतेच. चटणी नसेल तर आपल्याला मिरच्या ठेचून बारीक करून आमटी बनवावं लागते, परंतु चटणी असेल तर लगेचच जेवण बनवता येते. तर आपण चटणी बनवत आहोत. तर ही चटणी बनवण्यासाठी आपल्याला पहिल्यांदा बुकणा लागत आहे. बुकणा वाळकी चटणी कोण म्हणतं, तर तो बुकणा आपण तयार करून आणलेला आहे. ते वाळक्या मिरच्या टेचून टेचून वाळक्या मिरच्या टेचून आणल्या जातात. त्यात बरेच धना पावडर असेल, हळकुंड असेल, सौदा असेल, पाला असेल, सौद्याचे ते काटकं असतील, मसाला असतील. तर तो पहिल्यांदा बुकणा आपण आणलेला आहे बरं का. हा पहिल्यांदा बुकणा तयार करून आणलेला आहे. बरंच साहित्य मसाला बिसाला त्यात कुटून बिटून टाकलेला आहे. तर हे आपण चटणी कशी काय मिसळायची ते पाहणार आहोत. तर हा कांदा कांदा आपण एकदम बारीक मिक्सरमध्ये केलेला आहे. पुन्हा या ठिकाणी बघा, खोबरं बारीक केलेलं आहे, लसूण केलेलं आहे आणि आपण या ठिकाणी ह्याच्यातच कांद्यामध्येच मोठं मीठ टाकलेलं आहे. परत एक पुडा बारीक मीठ टाकणार आहोत. पुन्हा या ठिकाणी बरंच साहित्य आपण या ठिकाणी घेतलेलं आहे, तर मिक्स करणार आहोत. पहिल्यांदा हा बुकणा ते आपण हे टाकणार आहोत. बघायचंय बुकण्यामध्ये बरं का हे टाकायचंय. कांदा आपण शिजवलेला कांदा टाकत आहोत. तो कांदा असा कांदा टाकल्यानंतर हे खोबरं आणि लसूण टाकत आहोत. नंतर न आपण हे बारीक मीठ टाकत आहोत.
या ठिकाणी बघायचं आहे, असं केलेलं आहे पाक. परत आपण थोडंसं आमटीत एखाद्या वेळेस आपण आमटीत जिरं टाकतो न टाकतो, मी थोडं जिरं पण टाकणार आहे. चटणी बनवताना जिरं पण थोडं टाकत आहे. कामापुरतीच थोडी चटणी बनवत आहे. तर ही पाक पूर्ण हलवायची आहे. या ठिकाणी पहा, हात घालायचा नाही. उलाटण्यानं किंवा पळीनं असे मिक्स करायचे आहे. जर आपल्याला माहीत नसेल तर चटणी कशी काय बनवायची, वाळक्या मिरच्या कुटून आणायच्या, सौदा बिवदा मसाला ते बुकना करून आणायचा आहे. नंतर त्याच्यातनं कांदा शिजवून घ्यायचा आहे. कांदा शिजवल्यानंतर त्यात मोठा मिठाचा पुडा टाकायचा आहे. ते मोठा मिठाचा पुडा टाकल्यानंतर आम्ही चटणी मिसळत आहे भाऊ. चटणी कशी काय मिसळाय मिसळ मिसळायची ते प्रात्यक्षिक दाखवत आहोत. पहिल्यांदा वाळक्या मिरच्या कुटून त्याचा बुकना घेऊन यायचा आहे. ते बुकना असल्यामुळं आपल्याला चटणी लगेचच्या लगेच बनवता आली. बुकना घेतल्यानंतर कांदा तेलामध्ये शिजवून चांगला घ्यायचा आहे, लाल बुंद होस्तोवर. नंतर न त्याच्यामध्ये मी एक कि किलो मिठाचा पुडा टाकला आहे. आपल्याला जेवढं लागतं आहे त्यानुसार घ्यायचं आहे. परत शिजवताना मोठ्या मिठाचा पुडा वापरला आणि शिजवून झाल्यानंतर मिक्स करताना बारीक मिठाचा पुडा वापरला. आम्ही चटणी मिसळत आहे, भाजी बनवत नाही. तर या ठिकाणी बघा, सगळं बारीक करायचं. खोबरं पण बारीक कट करून मिक्सरमध्ये, आपल्या इकडे मिक्सर आहे बघा, मिक्सरमध्ये बारीक करून खोबऱ्याचं पण बारीक करून ह्यात टाकायचं आहे.
कमीत कमी दोन तीन महिने सहज जाणार आपल्याला चटणी. काय हलवायची जोपर्यंत त्यातलं मिक्स होत नाही तोपर्यंत हलवत राहायचं आहे असं. हात अजिबात लावायचा नाही, यदा कदाचित आपल्या डोळ्याला पण आपण लावू शकतो. याच्यासाठी फार मोठी मेहनत आहे, एका दिवसात होत नाही. हा मसाला बनवतोय, कांदा चटणी, कांदा लसूण चटणी मसाला. तर मस्तपैकी असा करून घ्यायचा आहे. हा का आपल्याला सगळे पदार्थ येतात, सगळं काही शिकलेलो आहोत. हा का विक्रीसाठी नाही, आम्ही घरच्या घरी बनवत आहे. <laughs> विक्रीसाठी नाही, अजिबात नाही. आम्हाला घरी लागते, घरच्यासाठी बनवलेलं आहे. आपलं बाळूमामाचं मंदिर आहे. तर आई बाहेर असल्यामुळे हे काम आमच्याकडे आलेलं आहे. जिथं कमी तिथं आम्ही त्या पद्धतीनं आमचं काम चालू आहे बरं का. विक्रीसाठी भेटणार नाही, घरच्या घरी असं बनवले जाते बघा. यात काय काय भरपूर सामान वापले वापरलेलं आहे. तर कॅमेरावाला पुढचं कोण नसल्यामुळे आपल्याला एक साथ दोन्ही काम करावं लागतंय. पहिल्यांदा मिरच्याचा बुकना करून आणायचा आहे. बुकना आल्यानंतर कांदा तेलामध्ये भाजायचा आहे, तो लाल होस्तोर ही करायचा आहे. त्याच्यात मोठ्या मिठाचा पुडा टाकायचा आहे. ते पूर्ण झाल्यानंतर ते गार होऊन द्यायचं आहे. तोपर्यंत खोबऱ्याचं तुकडं करायचे आहेत, मिक्सरमधनं खोबऱ्याचा पाक बनवून घ्यायचा आहे. पुन्हा जिऱ्याची पुडी पण मी वापर ह्या पद्धतीनं बघा. चटणी मला वाटत होतं थोडीच बनेल, पण भरपूर झालेलं आहे, कारण त्यात बरंच मी मटेरियल वापरलेलं आहे. मस्तपैकी चटणी झाली बरं का, घरच्या घरी एक नंबर.
आपण आपण स्वतःच स्वतः करायला शिका. एक दिवस कुणाला सुद्धा हात पसरायला लागणार नाही. जास्त खर्चातलं काम कमी खर्चात, मेहनत घ्यावी लागेल, प्रयत्न करावा लागेल, वेळ काढावा लागेल. आता एवढी चटणी. बोला बोला बाळूमामाच्या नावानं चांगलं आपलं घर बघायचंय. हो का? तर कांदा कांदा लसणाच्या पद्धतीने चटणी तयार झालेली आहे. बोला बोला बाळूमामाच्या नावानं चांग भलं. जय बाळूमामा, जय श्रीराम. जेवण जेवण करणार आहे, चटणी बनवून रानात जाणार आहे. रानात जेवण नेलेलं आहे, दुपारचं शिल्लक आहे. या ठिकाणी बघा, रानात जाऊन शिकरण करणार आहेत. रानात चपाती ठेवलेली आहेत, दूध ठेवलेले आहे. रानात गेल्यानंतर भाऊ जेवण करणार आहे, शिकरण चपाती. आत्ता चटणी मिसळत आहे. बाळूमामाच्या आशीर्वादानं आपण सर्व काही देवाच्या आशीर्वादानं कला शिकलेलो आहोत. जय बाळूमामा. बोला बोला बाळूमामाच्या नावानं चांगलं.